जय श्रीराम. राम मधुरिमा एक खंडात्मक काव्य, तेही सरळ साध्या मराठी ओवीच्या स्वरूपात, कुणालाही समजेल असं. लिहिणारे आहेत पुरुषोत्तम नाईक आणि गायिका आहे आपल्या संभाजीनगरमधली सौ आरती पाटणकर.
दशरथ जाई मना हरखून, गर्भवती राण्याला पाहून, उलटू लागले ऋतू सहायी, पुत्रेष्टी यज्ञाला होऊन. 12व्या चैत्राच्या मासी नवमी तिथीच्या अतिशुभ दिवशी अवतरला कौसल्ये पोटी जगन्नाथ प्रभू श्री अविनाशी.
आपण जरूर ऐका. संपूर्ण रामायण ऐकल्याचा आपल्याला आभास होईल आणि रामाचे आशीर्वादही मिळतील. निश्चितच आपण खूप आनंदी व्हाल. मी झालोय, त्यामुळं राम मधुरिमाचा आपण निश्चितपणे आनंद लुटावा हीच आपल्याला विनंती.